भीमावानी कोणी नाही झाला ज्ञानी, नाही झाला ज्ञानी, नाही झाला कोणी. पाहू कुठे मी तुला सांग भीमा, तुला सांग भीमा, दिन झाला सुना तुझ्या रे विना, दिन झाला सुना तुझ्या रे विना. तू गेल्या पाठी भीमा छळले रे दुबळ्या जना. दुःख आता मी सांगू कुणा, काय घडला रे मामचा गुन्हा. लवकर धावून यावे डोळे उघडून पाहावे, लवकर धावून यावे डोळे उघडून पाहावे. जन्म घेऊन ये भीमा तू पुन्हा, ये भीमा तू पुन्हा, दिन झाला सुना तुझ्या रे विना, दिन झाला सुना तुझ्या रे विना. तू गेल्या पाठी भीमा अमर कुऱ्हाडी ते झाले, काही न कार्य केले मग सारे स्वार्थी झाले. जन्म घेऊन ये भीमा तू पुन्हा, ये भीमा तू पुन्हा, दिन झाला सुना तुझ्या रे विना, दिन झाला सुना तुझ्या रे विना. लाज वाटते नावाची ओळख बुडविली भावाची, लाज वाटते नावाची ओळख बुडविली भावाची. दौडे तुझ्या सेवे तरुणा, सेवे तरुणा, दिन झाला सुना तुझ्या रे विना, दिन झाला सुना तुझ्या रे विना.